नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. रोहित्रांना झुडपाचा विळखा, हात पोहोचतील इतक्या उंचीवर विद्युत तारा, झाडे झुडपे तोडण्याकडे महावितरण दुर्लक्ष, उघड्या रोहित्र्यामुळे प्राणहानीचा धोका. शहरातील काही रोहित्रांना झुडपांनी विळखा घातला आहे. अनेक ठिकाणी रोहित्रे सताड उघडी आहे. तारांना वेली व फा फांद्या बिलगल्याने साधी वाऱ्याची झुळूक आली तरी तारा एकमेकांना चिटकून वीज गुल होते. शिवाय बऱ्याच ठिकाणी विद्युत तारा लोंबलेल्या असून हात उंचावला तरी त्यांना स्पर्श होऊ शकतो. अशा प्रकारामुळे स्पार्किंग होऊन मोठे नुकसान आणि जीवितहानीचा धोकाही वेगळाच. महावितरणच्या अजब कारभारामुळे काही ठिकाणी जुन्या विद्युत तारा आहे ते बदलल्या नाहीत, त्या जीर्ण होऊन सैल पडल्या आहेत. या लोंबलेल्या तारामध्ये स्पार्किंग होऊन काही ठिकाणी आगीच्या घटना घडून लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. शहरातील ग्रामीण रुग्णालयाजवळ एका रोहित्र्याला झाडाझुडपांनी वेढा घातला आहे. त्यामुळे रोहित्राजवळ जाणे धोक्याचे आहे. ही झाडेझुडपे तोडण्याकडे महावितरण दुर्लक्ष करीत आहे. अनेक ठिकाणी रोहित्रे सताड उघडी आहे. या रोहित्रेमुळे प्राणहानीचा धोका आहे. गेवराई गुंगी तारावर वेली व झाडाच्या फांद्या लोंबताना दिसल्या. थोडाही वारा आला तरी वीजपुरवठा बंद होते. या गंभीर विषयावर महावितरण विभागाने रोहित्री कुलूपबंद करावे अशी मागणी होत आहे. लोंबलेल्या तारा व्यवस्थित करणे, वाकलेले खांब दुरुस्त करणे, रोहित्रे आणि तारावरील वेली व झुडपांना विळखा दूर करणे यासह अन्य दुरुस्तीची कामे महावितरणकडून उन्हाळ्यात करणे अपेक्षित असते. तशा सूचनाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या असत्या. मात्र संबंधित वीज कर्मचारी या सूचनाकडे दुर्लक्ष करीत आहे. झाडे आणि झुडपांमुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होतो. त्यावर तत्काळ उपाययोजना करावी अशी मागणी शहरवासीय करीत आहे. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.